बाळासाहेबांचं कार्यालय नांदेडमध्ये झालं आणि उत्तर विभागाचं राष्ट्रवादीचं कार्यालय बाळासाहेबांच्या रूपानं पहिल्यांदा नांदेडमध्ये होते, त्याबद्दल मी त्यांचं मनापासून खूप खूप अभिनंदन करतो. बाळासाहेबांनी प्रास्ताविकामध्ये अनेक गोष्टीचा उल्लेख केला. परवाच खतगावकर साहेबांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये आम्ही जिल्ह्यातल्या काही प्रमुख पदाधिकाऱ्यांची बैठक घेतली. नगरपालिकेच्या, जिल्हा परिषदेच्या, पंचायत समितीच्या निवडणुकीच्या संदर्भात आम्ही सर्वांनी मिळून खतगावकर साहेबांच्या नेतृत्वामध्ये जिल्ह्याचा एक दौरा करण्याची भूमिका घेतली आणि त्याची सुरुवात उद्याच्या 16 तारखेपासून भोकर विधानसभा मतदारसंघापासून करायचा निर्णय आपण घेतलेला आहे. आता तिन्ही अध्यक्ष आणि भोकर विधानसभा मतदारसंघाचे विधानसभा अध्यक्ष त्यांची आणि सगळ्या प्रमुख पदाधिकाऱ्यांची जबाबदारी आहे की प्रत्येक कार्यकर्त्यापर्यंत निरोप पोहोचला पाहिजे. छोट्यातल्या छोट्या कार्यकर्त्याचा प्रवेश देखील राष्ट्रवादीमध्ये झाला पाहिजे. तुम्ही मोजमाप त्याच्या श्रीमंतीहून गरीब होऊन करू नका. अनेक कार्यकर्ते आपल्याकडे असे आहेत की गरीब आहेत, परंतु त्यांच्या मागे समाज मोठा आहे आणि अनेक कार्यकर्ते खूप श्रीमंत आहेत, पण त्यांच्या पाठीमागे समाज नाही आहे. पण आपल्याला या दोघांची सांगड घालावं लागणार, कारण आपल्याला गरीब कार्यकर्ता लागणार आहे की त्याच्या मागे समाज आहे म्हणून, आणि श्रीमंत कार्यकर्ता लागणार आहे त्याच्यावर व्यवस्था आहे. या सगळ्याची सांगड घालायचं काम आता आपल्या सगळ्या मंडळीला बसून करायचं. आपण सगळेजण भाषणामध्ये सांगतो की राष्ट्रवादी जिल्ह्यामध्ये नंबर 1चा पक्ष झाला पाहिजे. केवळ मी किंवा मंचावरची मंडळी भाषणात बोलून आता होणार नाही, तर त्याची आपल्याला कृतीमध्ये उतरावं लागेल, कृतीमध्ये उतरावं लागेल आणि एक एक कार्यकर्ता कशा पद्धतीने आपल्याला गाठता येईल ते आपल्याला बघावं लागणार आहे. मला खात्री आहे की नांदेड जिल्ह्यामध्ये किती कोणी कोऱ्यात काही सांगितलं तरी राष्ट्रवादी काँग्रेस नंबर 1चा पक्ष झाल्याशिवाय राहणार, याचा मला आत्मविश्वास आहे. आणि आपल्याकडे अनुभवी नेतृत्व आहे, आपल्याकडे तरुण नेतृत्व आहे, आपल्याकडे तळागाळातला समाज सोबत आहे आणि विशेषतः मोठ्या प्रमाणावर आज मुस्लिम बांधव आणि दलित बांधव हे राष्ट्रवादीकडे येण्याचा ओढा वाढलेला आहे. काल मी लोह्याला होतो, माझ्या विधानसभेमध्ये अनेकांनी मला विरोध केला आणि काल त्यांचा प्रवेश झाला.
मला लोक विचारत होते की यांना तुम्ही का यांनी विरोध केला, तुम्ही त्यांना प्रवेश दिला. अरे विरोध केला तर एखाद्या वेळेस माझं काही चुकलं असेल, मी त्यांना समजून घेण्यात कुठं कमी पडलो असेल, किंवा एखाद्या वातावरणामध्ये त्यांना विरोध करावा लागला असेल. मग एखाद्या निवडणुकीत त्यांनी विरोध केला म्हणजे ते माझे विरोधक झाले याचा अर्थ असा होत नाही. ही आपल्याला भूमिका समजावून घेऊन आपण जर त्यांना सोबत घेतलं तर राष्ट्रवादी काँग्रेस नंबर 1चा पक्ष. हे मला माहिती. मी काल कंधारला होतो, नगरपालिकेच्या निवडणुका लागल्या. मला असं वाटतंय की समोर असा एकही पक्ष नाही की ज्याला 20च्या 20 उमेदवार मिळतील. तरी काही लोक सांगतात की आमचा पक्ष सगळ्यात मोठा आहे. राष्ट्रवादी काँग्रेसची परिस्थिती आजची अशी आहे, मी आढावा घेतोय. मी काल मीडियाशी पण बोललो, राष्ट्रवादी काँग्रेस 100% जागा लढवण्याच्या तयारीमध्ये. बाळासाहेबांनी सांगितलं महायुती होईल का, स्वबळावर लढायचं. महायुतीचे जे प्रमुख नेते आपले देवेंद्र फडणवीस साहेब आहेत, त्यांनी काल सांगितलं की ज्या ठिकाणी युती होईल तिथे चांगलं, पण जिथं युती झाली नाही तिथं मैत्रीपूर्ण लढत राहील. पण आपण हे लक्षात ठेवायचं की आपली मैत्रीपूर्ण लढत नांदेड जिल्ह्यामध्ये 100% अटळ आहे आणि त्या दृष्टीने आपल्याला कामाला कार्यालय काढलं. बाळासाहेब आता निवडणूक होईपर्यंत इकडे लक्ष कमी द्या, नाहीतर कार्यालय काढल्यावर तुम्ही इथंच राहाल. कार्यालय आवश्यक आहे. कशासाठी काढलं कार्यालय? की भोकर उत्तर म्हणजे जिल्ह्याच्या तिन्ही विधानसभातल्या कार्यकर्त्यांना, प्रमुख पदाधिकाऱ्यांना नांदेडला आल्यावर आपल्याला काहीतरी घराणं मांडता यावं यासाठी हक्काची जागा असली पाहिजे, ही भावना घेऊन बाळासाहेबांनी या ठिकाणी कार्यालय काढलं. आताच कालच परवा आमची चर्चा झाली, आपण आणखी एखादं सगळं कार्यालय एकत्रित नांदेड दक्षिण, नांदेड उत्तर आणि महानगराचं कार्यालय नांदेडमध्ये एकाच ठिकाणी काढता येते का याचा देखील आमचा प्रयत्न चालू आहे. म्हणजे कार्यालय विभागून लोकांना इकडे ये तिकडे जा म्हणण्यापेक्षा एक जर मध्यवर्ती कार्यालय झालं तर कधी बाळासाहेब भेटतील, कधी कोकणा साहेब भेटतील, कधी शिवराज पाटील भेटतील, कधी दादा आले समजा त्यांना तिथं बसावं वाटलं ते भेटतील, कधी मला जावं वाटलं मी भेटेल.
कार्यक्रमामध्ये थोड्या वेळाने फोन करतो. कार्यक्रमामध्ये.
कोणी ना कोणी कार्यालयात उपलब्ध होईलच. म्हणून तो देखील आमचा प्रयत्न आहे. हा कार्यक्रम झाल्यावर मी आणि कोकणा साहेब जागा पण बघायला चाललो. माझी आपल्या सगळ्यांना एक आग्रहाची विनंती राहणार आहे. आपल्या पक्षामध्ये प्रवेशासाठी खूप मोठी झुंबड सुरू आहे, प्रवेशासाठी खूप मोठी स्पर्धा लागलेली आहे. पळा पळा कोण पुढे पळतो इथपर्यंत आपल्या पक्षाचा आता प्रवेशाचा टप्पा गाठलेला आहे. आता काही मंडळीचा प्रवेश खतगावकर साहेबांचं भाषण संपण्यापूर्वी ते जर आले तर इथं होईल, नाही तर तिकडे होईल. म्हणजे राष्ट्रवादीकडे बघण्याचा दृष्टिकोन हा सगळ्यांचा बदललेला आहे. माझी आपल्याला विनंती राहणार, काही जुन्या कार्यकर्त्यांना असं वाटतं की आम्ही राष्ट्रवादीच्या स्थापनेपासून आहोत, आमचा मान सन्मान केला पाहिजे, जरूर केला पाहिजे, पण हा वाद घालू नका की स्थापनेपासून कोण आहे, त्याच्यानंतर कोण आलं, मी आल्यावर कोण आलं, खतगावकर साहेब आल्यावर कोण आलं, साबणे साहेब आल्यावर कोण आलं आणि आता कोण आहे. आपण सगळे मिळून, आणि आज तुम्हाला शब्द देतो, तुम्ही राष्ट्रवादी काँग्रेसची सत्ता या नांदेड जिल्ह्यामध्ये आणा, एकही कार्यकर्ता रिकामा राहणार नाही, त्याची जबाबदारी प्रताप पाटील आहे. शेवटी आपल्या वरच्या नेतृत्वाला लागते. नेतृत्वाला आपला पक्ष जिथं मजबूत व्हायला लागलाय तिथं झुकतं माप द्यायला काही अडचण जाईल असं मला स्वतःला वाटत होतं. गेले अनेक वर्ष आम्ही पण राजकारणामध्ये काम करतो. विधानसभेच्या निवडणुकीत एखाद्या सर्कलने भरभरून प्रेम केलं आणि एखाद्या सर्कलमध्ये मतदान कमी झालं तर माणूस तेवढी टर्म संपलेपर्यंत त्या सर्कलमध्ये पहिल्यांदा काय करता येते बघतो, बघतो की नाही. तीच अवस्था दादाची आहे, तीच अवस्था तटकरे साहेबांची आहे, तीच अवस्था प्रफुल्लभाईची आहे. ते तेच करणार की नांदेड जिल्ह्यामध्ये राष्ट्रवादी एवढ्या मोठ्या प्रमाणात चालली, 4-2 पदं आगाव द्या.
त्याच्यामुळे तुम्ही पदाच्या संदर्भाने चिंता करू नका. मे मध्ये आपल्याला जिल्ह्याचा, राज्याचा आणि तालुक्याचा क्रायटेरिया पण सांगितलं की आपल्याला कुठल्या पद्धतीचे पदं मिळणार आहे. आणि ही जी पदं वाटप होती त्याच्यामध्ये आदरणीय अजितदादा पवार साहेबांचा आग्रह होता की ही तात्काळ झाली पाहिजे. पण आपले मित्रपक्ष त्यांच्यामुळे ते थांबले, नाहीतर अन्यथा राष्ट्रवादी काँग्रेसची भूमिका, राष्ट्रवादी काँग्रेसच्या अधिकार, राष्ट्रवादी काँग्रेसच्या याद्या ह्या सगळ्या राष्ट्रवादी काँग्रेसकडे तयार. म्हणून मनामध्ये किंतु परंतु आणायची गरज नाही. काही नगरपालिकेमध्ये अशी परिस्थिती आहे दादा की आता उमेदवार एका जागेसाठी 5-5 उमेदवार आहेत, त्याच्यामध्ये 3-4 तर सरस आहे आणि निवड कशी करायची? तीच अवस्था सगळ्या नगरपालिकेत निर्माण झाली. त्याच्यासाठी काम करा. आपण अनेक पक्षाचे पदाधिकारी नेमले, ते पक्षाच्या कार्यालयाचं उद्घाटन असल्यामुळं थोडंसं कटू बोलतो, कोणाला वाईट वाटलं तर हरकत नाही, पण आपले पदाधिकारी फक्त आता लेटर पॅडवर राहतील अशी ते कल्पना काढून टाका. हे डोक्यातलं काढा की माझं कोणीच काय करू शकत नाही. तुमचा सन्मान पक्षाने केलाय याचा अर्थ पक्ष वाढवण्यासाठी केला, संघटना बांधणीसाठी केला. पंचावरच्या सगळ्याच पदाधिकाऱ्यांना माझे हात जोडून विनंती राहणार की तुम्ही तुमच्या भागामध्ये दौरे केले पाहिजे, तुम्ही तुमच्या भागात गेलं पाहिजे, तुम्ही तुमच्या भागामध्ये प्रवेश दिले पाहिजे, पक्षवाढीच्या बैठका घेतल्या पाहिजे, त्याचे फोटोग्राफ, त्याची माहिती आमच्यापर्यंत पोहोचली पाहिजे, प्रदेशपर्यंत पोहोचली पाहिजे. केवळ आपल्या उपयोगासाठी जर लेटर पॅड असेल तर त्याचा उपयोग आता होणार नाही. मीच नाही तर पक्षश्रेष्ठी देखील त्याची नोंद घेतल्याशिवाय राहणार. या संदर्भामध्ये उद्या मंगळवारी आदरणीय तटकरे साहेबांनी बैठक बोलवलेली आहे. जिल्ह्याचे सगळे अध्यक्ष त्यांना बैठकीला बोलवलेलं आहे आणि अशा पद्धतीच्या सूचना उद्याच्या बैठकीमध्ये ते सुद्धा देतील असं मला स्वतःला वाटतं. मी काही पदाधिकारी बघतो, ते आपल्या जिल्ह्यातले असतील, बाहेर जिल्ह्यातले असतील. मी जेव्हा राष्ट्रवादीच्या कार्यालयात मुंबईला जातो तिथंच भेटेल.
नांदेडला मी खतगावकर साहेबाच्या घरी गेलो, दिसत नाही. कोकर्णाजीकडे गेलो, दिसत नाही. माझ्याकडे कधी यायचा विषय नाही. मग तुमचं फक्त केवळ मुंबईतच प्रदेश कार्यालयातच बसायचं असेल तर ते आता दिवस विसरून जा. त्या पदाधिकाऱ्यांच्या नियुक्त्या रद्द झालेल्या आहेत ऑलरेडी, आता नव्याने नियुक्त्या मिळणार नाही. माझ्याकडे काही लोक फोटोग्राफ पाठवतात की साबणे साहेबाचा फोटो पाठवला, मी बघतो साबणे साहेब कुठे आहे? मुंबईला. आणि मी जेव्हा जातो तेव्हा साबणे साहेब मुंबईतच आहे. मी विचारलं, बा साबणे साहेबाकडे पद काय नाही? म्हणे या विंगचा तो सरचिटणीस आहे, ते साबणे साहेबाचं पद गेलं, आता ते पद नाही. म्हणजे सांगायला लागलो, तुम्हाला पद दिले, ज्या विभागाचं पद दिलंय त्याच्या भावाची भावना अशी आहे की तुम्ही त्या विंगचं काम केलं पाहिजे. सामाजिक न्यायाचे असेल तर त्या क्षेत्रात गेलं पाहिजे, अल्पसंख्याकांचं असेल तर त्या क्षेत्रात गेलं पाहिजे, महिलाचं असेल तर त्या क्षेत्रात गेलं पाहिजे. म्हणजे आपल्या विंग हे निर्माण करण्याची भावना काय की ती विंग आपली इथं स्ट्रॉंग झाली. माझी आपल्याला विनंती राहणार की महिला भगिनी मोठ्या प्रमाणात आल्या पाहिजे. 50% आरक्षण आहे. आपण येरी म्हणताना म्हणतो की कार्यकर्त्याला उमेदवारी दिली पाहिजे. आता कार्यकर्ता निर्माण करायचा असेल, विश्वास संपादन करायचा असेल तर तुमच्या घरामध्ये कोण ऍक्टिव्ह? तुमची मुलगी आहे, तुमची पत्नी आहे, तुमची बहीण आहे, तिला तुम्ही राजकारणात आणा, समाजाच्या पुढे येऊ द्या. ऐन टाइमला तर प्रताप पाटलाची सून निवडणुकीला उभा टाकते आणि माझी सून जेव्हा निवडणुकीला उभा टाकते तेव्हा तिचं काम काहीच नसते, फक्त प्रताप पाटलाची सून म्हणून ती निवडणुकीला उभा. हे चित्र निर्माण होऊ दे. ती कार्यकर्ता आहे, ती फिरते, संघटनेचं काम करते, हे चित्र निर्माण होऊ द्या. आणि जोपर्यंत असं चित्र निर्माण होणार नाही, आपण दुसऱ्याला बोलताना खाजगीत काय म्हणतो, त्याची पोरगी म्हणून निवडून आली हो. आता कोणीच उभा राहण्या गेला तर पोरीला उभा करावंच लागेल ना. मी अनेक निवडणुका लढवल्या. जेव्हा आम्ही इंटरव्ह्यू घेतो, महिलांची जेव्हा जागा राखीव असते तेव्हा काही कार्यकर्ते येऊन सांगतात, दादा तिथं काही करावं, तुमच्या घरचाच उमेदवार पाहिजे, दुसरा निवडूनच येत नाही. आणि निवडून आला बघा घरचंच उभा केले.
म्हणजे हे जर चित्र बदलायचं असेल तर महिलाचं संघटन बांधण्यासाठी आपली मुलगी, आपली बहीण, जे काय आपली लेक जे कोणी पुढे राहत करणार आहे तिला ज्याला उभा करायचं आहे तिला समाजाच्या पुढे आला संघटना बांधायला करा. ते सगळ्या क्षेत्रामध्ये युवकाची संघटना आपली पाहिजे तेवढी आणखी गरम स्वप्ने आहे का? तिन्ही अध्यक्ष आहेत का? आणखी पाहिजे तेवढी आपली संघटना गरम झाली नाही. आणि जे तुम्ही सांगितलेलं ऐकत नाही तर इथं प्रमोशन आहे. तुमचं ऐकतात त्याला इथं पद्धत. आपल्याला संघटना शेवटी पळवायची आहे आणि जोपर्यंत संघटना पळत नाही आणि तुम्हाला वर विचारणार अध्यक्षालाच विचारणार, जो कोणी प्रदेशचा अध्यक्ष आहे तुमचा अहवाल घेणार, माझा नाही घेणार. त्याच्यामुळे तुम्हाला सांगता आलं पाहिजे. तुमचं उदाहरण म्हणजे सगळ्या विंगचं आहे. तुम्हाला सांगता आलं पाहिजे की माझ्या जिल्ह्यात माझी ताकद अशी आहे, माझ्याकडे तुम्ही ही जबाबदारी, त्याची ही जबाबदारी अशा पद्धतीने आम्ही पार पाडणार. ती जबाबदारी तुम्हाला ताकदीनं पार पाडायची आहे. आणि मला खात्री आहे की तुम्ही आम्ही सगळे जणांनी जर प्रामाणिकपणानं ठरवलं तर राष्ट्रवादी काँग्रेस नांदेड जिल्ह्यामध्ये नंबर 1चा पक्ष राहील आणि स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये अनेक ठिकाणी आपला झेंडा पाहिजे. काही जण मला येऊन भेटतायत की साहेब निवडणुकीला उभा टाकायची आपण ताकद मिळेल का? अरे ताकद द्यायसाठीच पक्ष आहे, ताकद देणारा पक्ष आहे, पण आपल्याला हातपाय हलवा लागेल ना. आपण काहीच करायचं आणि पक्षाकडूनच सगळी अपेक्षा करायची, असं दे रे हरी पलंगावरी आता होत नाही. तुम्ही देखील रूट लेवलला आहे, तुम्ही ग्रामपंचायतच्या निवडणुका लढवल्या, तुम्ही जिल्हा परिषदच्या लढवल्या, तुम्ही पंचायत समितीच्या लढवल्या, नगरपालिकेच्या लढवल्या. आता तुम्हाला एक एक घर त्या घरामध्ये जावं लागणार आहे. घड्याळीचं चिन्ह, दादाचं नेतृत्व हे तिथं लोकांना समजावून घालावं लागणार आहे. आज शाहू फुले आंबेडकरांची विचारधारा घेऊन चालणारा पक्ष म्हणून राष्ट्रवादीकडे बघण्याचा दृष्टिकोन आता समाजाचा चांगला निर्माण होतो. या तीन पक्षामध्ये कोण, तर लोक राष्ट्रवादीची पसंती पहिल्या क्रमांकित करतात, म्हणून तिथपर्यंत पोहोचलं पाहिजे, तिथपर्यंत गेलं पाहिजे आणि ते काम येणाऱ्या काळामध्ये झालं पाहिजे. अशा पद्धतीची अपेक्षा त्या बाळासाहेबांच्या कार्यालयाच्या उद्घाटनाच्या निमित्ताने मी आज व्यक्त करतो आहे. पूर्ण मतदारसंघामध्ये माननीय खतगावकर साहेब, मी, कोकर्णा साहेब, चाबणे साहेब, घाटे साहेब, आमचे मोहनांना आंबर्डे, सगळे मिळून.
एकत्रितपणानं पूर्ण जिल्ह्याचा आम्ही दौरा करतो. त्या दौऱ्याच्या वेळी जे इच्छुक असतील त्यांना भेटू द्या, जे प्रवेश करणार आहेत त्यांना भेटू द्या, जे जुने माणसं आहेत त्यांना भेटू द्या, त्यांचंही मत सांगू द्या. हे सगळ्या स्तरातली लोक आपल्याला एकत्रित आणून आपला पक्ष पुढे नेण्याचा आपला जिद्द, आपली मानस आणि आपली मानसिकता असली पाहिजे, त्या तयारीने काम करावं अशा पद्धतीची अपेक्षा व्यक्त करतो. बाळासाहेबांच्या कार्यालयातून निश्चितपणानं कार्यकर्त्याला न्याय मिळेल, न्याय मिळण्याच्या भूमिकेतून ते काम करतील आणि त्यांना अडचण आली आम्ही सगळी मंडळी पूर्णपणानं बाळासाहेबांच्या पाठीमागं खंबीरपणानं उभा राहू, तेवढे या ठिकाणी मी सांगतो. काम करताना दोन गोष्टी बाळासाहेबांनी उल्लेख केला की भोकरमधला एक अपघातग्रस्त त्याला मी मदत म्हणून देतो. मी दर मंगळवारी मुंबईत असतो. किनवटपासून ते बेंगलूरपर्यंत जे जे पदाधिकारी मला भेटले आणि मुंबईतलं मला काम सांगितलं त्याची मी एक यादी करत असतो. माझ्यासोबत कोणी असो नसो मी त्या मंत्र्याकडे जातो, त्यांना माझं पत्र देतो, त्याचं एक उदाहरण देतो. मी आता पेढे हरळ घेऊन आलो त्यांचे. आपल्या नांदेड जिल्ह्यातले 27 शिक्षक त्यांच्या पालघरमधनं बदल्या झाल्या यवतमाळला आणि यवतमाळचे शिव त्यांना जॉईन करून घेतलो. ते 27 शिक्षक झाला माझ्याकडे आले. मी जयकुमार गोरे साहेबांकडे स्वतः गेलो भेटायला, माझ्यासोबत कोणी नव्हतं. योगायोगाने ते 4-5 शिक्षक होते. म्हणून तुम्ही का आलात? ते म्हणजे साहेब तुमचं, मी तुमच्याच कामाला. मंत्र्याकडे बसलो आणि मंत्र्याला फोन करायला लावला. मंत्र्यांनी सांगितलं ऑनलाईन बदल्या मी केलेल्या आहेत, त्यांना आजच्या आज रिन्यू करा आणि जॉईन करून घ्या. शेवटी काम सोबत कोणी असलं म्हणजेच केलं पाहिजे असं नाही. एकदा तुम्ही भेटला तर त्या कामाची नोंद होते. एखाद्या माणूस विसरू शकतो, परंतु काम करणं हे आमचं काम आहे, कार्यकर्ते होतात. त्याच भावनेनं बाळासाहेब तुम्हाला पण कोण्या कार्यकर्त्याचं काम, तुम्ही मला परवा सूचना केली की माझ्या कार्यालयामध्ये राष्ट्रवादीच्या कामासाठी एक PA असला पाहिजे, मी स्वतंत्र एक PA ठेवतो. ते कुठल्याही तालुका अध्यक्षांनी सांगितलं की हे आमचं काम आहे, त्याचं पत्र तयार करून आमच्या समोर होतं.
शेवटी संघटनेला महत्त्व द्यायचं असेल तर या सगळ्या गोष्टी करणं आवश्यक आहे. त्याच पद्धतीनं काम करा. आपल्या कुठल्याही कार्यकर्त्याचं काम कुठल्याही कार्यालयात असेल तर मी 24 तास त्याच्यासाठी उपलब्ध आहे. फोन करीन, फोन नाही ऐकलं नाही तर मी येऊन स्वतः भेटेन आणि स्वतः भेटून झालं नाही तर मग आपलं रिमोट कंट्रोल आहे. दादाकडे जाऊन तो प्रश्न आपल्याला सोडवावा लागेल. आणि दादाची काम करण्याची पद्धत जर बघितली तर ती जर अंगीकृत केली आपण तर मला वाटते की राष्ट्रवादी काँग्रेस वाढायला काही हरकत नाही. नांदेडला जेव्हा खतगावकर साहेबांच्या प्रवेशाच्या वेळेस दादा इथं आले तेव्हा सकाळी 6 वाजता हिंगेवाडीच्या रस्त्याची कामाची पाहणी आणि त्याच्यानंतर विमानात होते. काल बीडला जर आपण बघितलं असेल, सकाळी 6:30 वाजता उपजिल्हा रुग्णालयाचं उद्घाटन केलं.
5च मिनिटात निघालो. 5 मिनिटात निघालो. 5 मिनिटात निघालो ना.
म्हणजे आपल्या नेत्याची काम करण्याची तडक, त्याच्यातली थोडी थोडी बाजू आपण जर समजावून घेतली तर मला वाटते की राष्ट्रवादी काँग्रेस निश्चितपणानं बळकट होईल. त्यासाठी आपण सगळ्यांनी काम करावं आणि आपल्याला जे काय असेल, कोणाला मला सांगावं वाटत असेल तर मला येऊन बोला, कोणाला खतगावकर साहेबांना सांगायचं असेल त्यांना जाऊन सांगा, कोणाला साबणे साहेबांना, ज्यांच्याकडे कोणाला घराणं मांडायचं असेल ते मांडा, ते निश्चितपणाने ऐकून घेऊ आणि त्याच्यावर 100% मार्ग काढू, एवढं या निमित्तानं सांगतो.